म्हणजे आजकाल राज्यात हत्या आणि अत्याचाराच्या घटनांमध्ये प्रचंड वाढ झालेली असून पैसा आणि अनैतिक संबंध ही दोन्ही या वाढत्या गुन्ह्यांमागची कारण असल्याचं समोर आलंय. पुण्यातल्या बोपदेव घटनेनं आणि ठाण्यातील बिल्डर पुत्राच्या हत्येनं सध्या महाराष्ट्र हादरून गेलेला असतानाच आज नगरच्या अकोलेमधून एक खुंखार हत्येची घटना समोर आली आहे. किरकोळ पैशांच्या वादातून एका माथेफिरू दीराने त्याच्या दोन भावजांची हत्या केल्याचं समोर आलंय. नेमकं काय घडलंय अकोलेमध्ये थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार नगर जिल्ह्यातील akole तालुक्यातील बेलापूर बदगी गावात सोमवारी म्हणजेच सात ऑक्टोबर रोजी भर दुपारच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. आरोपी दत्तात्रेय प्रकाश फापाळे वय वर्ष पन्नास हा व्यक्ती अविवाहित आहे. तो मातेपुरू असल्याचंही सांगण्यात येत आहे. त्याचमुळे त्याचं लग्न झालं नसल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. दरम्यान दत्तात्रेय याला अशोक नावाचा छोटा भाऊ होता. त्याचं मात्र लग्न झालेलं होतं. उज्ज्वला अशोक फापाळे असं त्याच्या बायकोचं नाव होतं. या फापाळे कुटुंबाची बेलापूर बदगी गावात शेती आहे आणि ते वार्षिक पीक घेऊन त्यातून उत्पन्न काढत होते. दरम्यान मागच्या दोन वर्षांपूर्वी उज्ज्वलाचा पती अशोक फापाळे यांचं अकस्मात निधन झालं आणि फापाळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. पण त्यातूनही स्वतःला सावरून उज्ज्वला फापाळे यांनी त्यांच्या दोन मुलांना घेऊन आळंदी गाठली आणि तिथं मोलमजुरी करून त्या त्यांचा संसार गाडा रेटू लागल्या. इकडं गावी शेतात सोयाबीन, घेवडा अशी हंगामी पिकं घेऊन त्या अधूनमधून गावी यायच्या. त्या शेतीमध्ये त्यांचा थोरला दीर दत्तात्रेय सोबत मिळून वर्षाआड पीक घ्यायच्या. दरम्यान मागच्या काही काळात शेतीतल्या उत्पन्नाच्या पैशावरून त्यांच्यात दोन तीन वेळा वादावादी झाली होती. पण उज्ज्वला यांचे हात दगडाखाली असल्यानं म्हणजेच शेतीत लक्ष द्यायला कोणी नसल्यानं त्यांना दत्तात्रेय यांच्यासोबत शेती करणं गरजेचं होतं. आता सुद्धा त्या आळंदीवरून त्यांच्या शेतातील सोयाबीन काढण्यासाठी घरी आल्या होत्या. उज्ज्वला गावी आल्यापासून त्यांचे दीर दत्तात्रेय सोबत पैशावरून वाद सुरूच होते. दरम्यान त्यांच्या घराशेजारीच वैशाली फापाळे ही त्यांची धाकटी चुलत जाऊ सुद्धा राहायची. उज्ज्वला आणि वैशाली एकाच भावकीतले असल्यानं त्यांचे एकमेकींशी चांगले संबंध होते. काल दोघी जणी दुपारच्या वेळेला घराजवळ बसलेल्या होत्या. उज्ज्वला यांच्याकडे येण्याआधी वैशाली जवळच्या एका हॉस्पिटलमधून जाऊन आली होती. त्या दोघी गप्पा मारत बसलेल्या असतानाच मातेपिरू आरोपी दीर दत्तात्रेय फापाळे भांडणाचा राग मनात धरून तिथं आला आणि त्यानं हातातल्या कोयत्यानं त्याची भावजय उज्ज्वला फापाळे यांच्यावर सपकन वार केला. तो वार उज्ज्वला यांच्या हातावर बसला. पहिला वार होताच उज्ज्वला यांच्याशी बोलत असलेल्या वैशाली यांनी आरोपीपासून उज्ज्वला यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा रागानं लाल झालेल्या धीरानं त्याच्या त्या दोन्ही भावजयांवर सपासप तीन ते चार वार केले आणि त्यांची निर्घृण हत्या केली. दोघींचे मृतदेह रक्ताच्या थरळ्यात पडलेले होते. खुनाची घटना झाली त्यावेळी त्या दोन्ही महिला किंचाळत होत्या. तेव्हा आरोपी दत्तात्रेय याची आई आणि उज्ज्वला यांची सासू फुलाबाई प्रकाश फापाळे बाहेर आल्या आणि त्यांनी उघड्या डोळ्यानं हे हत्याकांड पाहिलं. दरम्यान तोवर काही ग्रामस्थ सुद्धा पीडितांच्या मदतीसाठी घटनास्थळी पळत आले होते.
मात्र दोन्ही भावजयांची हत्या केल्यानंतर माथेफिरू आरोपी दत्तात्रय फापाळे हा भर गावातून जंगलाच्या वाटेने पायी पायी निघून गेला, पण कुणीही त्याला थांबवण्याची हिंमत केली नाही, कारण त्याच्या हातात कोयता तसाच होता. दरम्यान घटनेनंतर आरोपीची आई फुलाबाई प्रकाश फापाळे यांनी पोलिसात धाव घेऊन सदर प्रकार सांगितला आणि पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर उपलब्ध माहितीनुसार आरोपीचा शोध सुरू केला. गावातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासले तेव्हा त्यात आरोपी हातात कोयता घेऊन रस्त्यावरून पळून जाताना दिसला. सध्या akole पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं असून त्या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज सुद्धा आता समोर आल्याचं सांगितलं जात आहे. मंडळी, यानंतर नगर जिल्ह्यासंबंधी आणखी एका हत्येच्या प्रकरणाचा पोलिसांनी नुकताच छडा लावलाय. मंडळी, छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यातील कृष्णापूर हे विस्थापित गाव जायकवाडी प्रकल्पामुळे नगर जिल्ह्यात उठून आलं. तिथं विजयपूर किंवा ब्राह्मणगाव या नावानं गावाचं पुनर्वसन झालं. त्याच नगरच्या गावात अनैतिक संबंधातून एका पत्नीनं तिच्या प्रियकरासह पतीचा कायमचा काटा काढल्याची घटना घडली आहे. सदर घटनेबद्दल मिळालेली माहिती अशी की काही महिन्यांपूर्वी विजयपूर गावातील विठ्ठल रुक्माई मंदिर परिसरात कुटुंबासह राहण्यास आलेल्या ज्ञानेश्वर पांडुरंग जाधव वय वर्ष बत्तीस यांच्या पत्नीचं गावातील अनिल ज्ञानदेव जगदाळे वय वर्ष तेवीस याच्याशी प्रेमसंबंध जुळलेले होते. पण त्या दोघांच्या अनैतिक प्रेमसंबंधात पती अडचण ठरत असल्यानं गेल्या शुक्रवारी म्हणजेच चार ऑक्टोबर रोजी दुपारी ज्ञानेश्वर जाधव हा घरात आराम करत असताना पत्नी व प्रियकर अनिल जगदाळे या दोघांनी संगनमत करून त्याच्या डोक्यात, हातावर, छातीवर लोखंडी गजानं घाव केले. त्या मारहाणीत गंभीर जखमी झाल्यानं ज्ञानेश्वर जाधव जागीच ठार झाला. दरम्यान पतीची हत्या केल्यानंतर दोन्ही प्रियकर आणि प्रेयसी पळून गेले. पुढे त्या प्रकरणी मैताचे वडील पांडुरंग बाबासाहेब जाधव यांनी त्या दोघांविरुद्ध शेवगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आणि कलम एकशे तीन एक अंतर्गत गुन्हा दाखल करून तपासासाठी दोन पथके बिडकीन, पैठण व छत्रपती संभाजीनगर भागात पाठवून दिली. वेगाने तपासाची चक्र फिरवत त्यांनी एका ठिकाणाहून आरोपी अनिल जगदाळे याला काही तासात अटक केली आणि दुसऱ्या ठिकाणाहून त्याची साथीदार आरोपी प्रियसीला पोलीस पथकानं बारा तासांच्या आत ताब्यात घेतलं. दोन्ही आरोपींची कसून चौकशी केली असता त्यांनी हत्येच्या गुन्ह्याची कबुली दिली. सध्या दोन्ही आरोपींना पोलिसांनी गजाआड केलेलं आहे. आता या दोन्ही घटनांनी नगर जिल्हा पुरता हादरून गेलेला असून जिल्ह्यात भीती आणि चिंतेचं वातावरण आहे. या सदर घटनेतील आरोपींना काय शिक्षा झाली पाहिजे? राज्यातील वाढत्या गुन्हेगारीला जबाबदार कोण? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.